नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत चपाती. आता कसं आहे ना, आपण भाजी कितीही सुरेख बनवा, कितीही चविष्ट बनवा, मात्र परीक्षा होते ती या चपातीवरूनच. म्हणजे चपाती आपली किती Tamm फुगली आहे, तिला पदर सुटलेत की नाही, ती मऊ झाली आहे की नाही, यावरून प्रत्येक घरातल्या स्त्रीची परीक्षा होत असते. तर म्हटलं मग चला आज बनवूयात आपण चपाती. तर बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे पापुद्रे सुटलेले आहेत या चपातीला. अगदी तुमच्यापैकी कोणी नवीन शिकणारे असतील ना, त्यांना देखील जमेल अशी ही रेसिपी आहे. एवढ्या सोप्या आणि व्यवस्थित पद्धतीने मी सांगितली आहे. तर चला मग संपूर्ण व्हिडिओ बघूया. त्याच्या अगोदर या चपाती तर बघून घ्या. बघा, चपातीचे मी तुम्हाला एवढे प्रकार सांगितलेत ना याच्यामध्ये की तुम्ही कुठल्याही पद्धतीने चपाती बनवली ना तरी आरामात तुमची चपाती फुगेल आणि मस्त अशी Tamm फुगेल आणि मऊ देखील राहील. तर बघा मग ही झाली आपली पहिली चपाती. आता दुसऱ्या चपातीचे पण पदर निघालेत की नाही ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, छान असे याचे पदर सुटलेले आहेत. म्हणजे किमान तीन प्रकार तरी मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही कुठल्याही पद्धतीने चपाती बनवली तरी अशीच तुमची चपाती मस्त अशी Tamm फुगेल आणि मऊ देखील राहतील. मी आज जेवढ्या चपाती बनवल्यात ना त्या प्रत्येक चपातीची घडी मोडून त्याचे पापुद्रे किती निघालेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जेणेकरून जर तुम्ही पहिल्यांदा जरी चपाती बनवत असाल किंवा तुम्ही कितीही जुने झाला असाल पण कधीकधी चपाती फुगत नाही किंवा नीट बनत नाही तर तुमचा कॉन्फिडन्स अजून जास्त बूस्ट होईल. तुम्हाला खूप खात्री पटेल की हो, आपली चपाती देखील छान बनणार आहे. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला प्रत्येक चपाती अशी घडी मोडून त्याचे पापुद्रे दाखवत आहे. तर या चपाती आता कशी बनवली आहे, याची काय प्रोसेस आहे, पीठ मळण्यापासून ते चपाती लाटेपर्यंत आपण काय काय काळजी घेतली आहे आणि कुठल्या पद्धतीने बनवलेली आहे ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण डिटेल्समध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण बघूयात आता चपाती कशी करतोय. तर सर्वात अगोदर एका ताटामध्ये दोन वाटी एवढं मी पीठ घेतले, मध्यम आकाराची वाटी वापरली आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकले आणि हे मीठ आपल्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, व्यवस्थित असं मिक्स झालं की आरामात हळूहळू थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला भरपूर पाणी नाही टाकायचं आहे, कदाचित ते पीठ आपलं पातळ होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, पीठ मळताना थोडं थोडं पाणी वापरणार आहोत. आणि कधीही चपाती बनवताना तुम्ही पीठ मळलं की लगेच चपाती करायला नाही घ्यायचं, कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनटं तरी त्याला रेस्ट करायला ठेवायचे. तर बघा, छान असं पीठ मळताना मी काय करते आहे, पीठ मळताना जसं आपण भाकरीला जोर लावतो ना, म्हणजे आपली भाकरी व्यवस्थित अशी मऊ व्हावी, तसं सेम आपल्याला चपातीचं पीठ मळताना देखील करायचं आहे. मी काय केलं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत या पिठाला जे आहे ना असं व्यवस्थित प्रेस करत म्हणजे जोर लावत पिठाला मळून घेते आहे.
आता समजा तुमच्याकडे जास्त वेळ नसेल, म्हणजे पीठ मळलं की लगेच तुम्हाला चपाती बनवायची असेल तर मग काय करायचं, चपाती मळतानाच थोडं जास्त पाणी टाकून जो चपातीचा गोळा आहे म्हणजे हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मऊ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं जास्त पाणी लागतं. आपण या पिठाला थोडं रेस्ट देणार आहोत म्हणून थोडं कमी पाणी वापरलं आहे. एका हातानेच मी संपूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. क्वांटिटी कमी आहे त्याच्यामुळे मला एक हात इनफ झाला. आता क्वांटिटी जेव्हा जास्त असते पिठाची तेव्हा मी दोन्ही हाताने पीठ मळून घेते. छान पीठ मळून झालं की तेल लावून याला मी असंच कवर करून ठेवून देणार आहे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. तेल लावल्यामुळे काय होतं, पिठाचा जो गोळा आहे ना तसाच तो सॉफ्ट राहतो, म्हणजे या पिठाला वरून असा कडकपणा नाही येत. आता आपण मोठ्या भांड्याने हे पीठ कवर करून ठेवून देणार आहोत, कारण की आपण जेव्हा याच्यावर झाकण ठेवतो तर त्याला ना थोडंसं पाणी सुटतं गरमीमुळे, तर ते पाणी या पिठाला लागू नये त्याच्यामुळे आपण मोठं असं भांडं ठेवलेलं आहे. तर आता चपाती कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर बघा व्यवस्थित असं आपलं पीठ सॉफ्ट झालेलं आहे एक पंधरा मिनिटानंतर. परत एकदा या पिठाला मी व्यवस्थित मळून घेते. आता व्यवस्थित असं मळून झालं की आपण चपाती बनवूया. आता काय करायचं आहे, समजा तुम्ही सकाळी चपाती बनवत असाल किंवा संध्याकाळी बनवत असाल तर एक दोन मिनटं ना जेवढ्या चपाती तुम्हाला बनवायच्या आहेत ना त्याचे असे गोळे करून घ्यायचे. एक समान म्हणजे ते गोळे होतात, नाहीतर कधी कधी काय होतं आपण चपाती करतो आणि शेवटच्या चपातीपर्यंत ना पिठाचा जो गोळा आहे कणिक आहे ना एकदम कमी किंवा अगदीच जास्त उरून जाते. त्याच्यामुळे सुरुवातीलाच आपण असे गोळे करून घेणार आहोत, म्हणजे आपलं काम पण पटकन होईल आणि चपाती पटापट आपल्याला लाटता येतील. आता चपाती करताना तीन प्रकार तुम्हाला दाखवते, त्याच्यापैकी कुठलाही प्रकार तुम्ही करू शकता.
आता चपाती बनवताना जे पण साहित्य मला लागणार आहे ते सर्व साहित्य मी पोलपाटाच्या बाजूला ठेवले, जेणेकरून चपाती बनवताना माझा गोंधळ होणार नाही आणि संपूर्ण लक्ष या चपातीवर राहील. तर आता चपाती बनवण्याचा पहिला प्रकार आहे बघा, एक छोटा गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित असं लाटून घेतलं आहे. आता व्यवस्थित असं लाटून झालं की याला संपूर्ण या चपातीला म्हणजे छोटा जो गोळा आहे त्याची जी चपाती लाटली आहे त्याला असं तेल लावून घेणार आहे. वरून असं पीठ भुरभुरलं आहे जेणेकरून ही चपाती आपण दुमडू तेव्हा ना ती एकमेकांना आतमध्ये चिटकणार नाही. व्यवस्थित अशी लुसलुशीत आपली चपाती व्हावी आणि त्याला पापुद्रे छान सुटावे त्याच्यासाठी तेल लावल्यानंतर पीठ असं कंपल्सरी लावायचं आहे. आता ही झाली पहिली चपातीचा प्रकार. आता याच्या ज्या कडा आहेत ना त्या अलगद अशा मी ना दाबून घेतल्यात. आता हा आहे दुसरा प्रकार. सेम आपल्याला चपातीचा जो गोळा घेतला आहे त्याची अशी चपाती लाटून घ्यायची आहे.
आता हा जो प्रकार आहे ना, तुम्ही समजा पहिल्यांदा चपाती बनवत असाल आणि तुम्हाला कसंही करून तुमची चपाती फुगवायचीच आहे, म्हणजे ते समाधान, ते कॉन्फिडन्स तुम्हाला आला पाहिजे, त्याच्यासाठी हा प्रकार करा. व्यवस्थित अशी छोटी चपाती लाटून घेतली की याला ना असं तेल लावून घ्या. थोडंसं बोटं अशी प्रेस करतीये आणि पीठ असं भुरभुरून घ्या. छान पीठ भुरभुरलं की आपण जसं पुरणपोळी करतो, म्हणजे सगळ्या त्याच्या कडा आपण एकत्र आणतो, त्या पद्धतीने आपल्याला ही पोळी जी आहे ना दुमडून घ्यायची आहे. म्हणजे बघा असं हळूहळू करत सगळ्या कडा आपल्याला एकत्र आणून व्यवस्थित असं आपण मोदक बनवतो ना त्या पद्धतीने हा चपातीचा प्रकार करायचा आहे आणि असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आता हा झाला दुसरा प्रकार आणि हा तिसरा. आता आपण एक पिठाचा जो गोळा घेतला आहे ना त्याला उभट असं लाटून घेणार आहोत, म्हणजे आपण नान घरी करतो ना त्या पद्धतीने. तर बघा उभट असं लाटलं की याला तेल लावून घेऊयात. संपूर्ण पारीला आपल्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि वरून पीठ भुरभुरायचं आहे. आता मधल्या भागाला असं हळूच प्रेस करत आपल्याला ही पारी दुमडून घ्यायची आहे आणि याच्या कडा अशा व्यवस्थित पूर्ण बंद करायच्या आहेत. म्हणजे चपाती लाटताना ती अशी त्याच्या कडा सैल होणार नाही आणि जेव्हा आपण चपाती भाजू तेव्हा काय होईल, त्या कडा बंद असल्यामुळे त्याची हवा जी आहे ती आतच राहील, ती बाहेर नाही येणार. तर बघा हे असे ना तीन प्रकार झालेले आहेत, याच्यापैकी कुठलाही प्रकार तुम्ही करू शकता. आता उरलेल्या सगळ्या गोळ्यांचे मी अशा पारी करून घेतलेल्या आहेत. आता आपण चपाती लाटायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर आता बघा चपाती लाटताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. आपल्याला चपाती लाटतो ना आपण तेव्हा ना जास्त दाबून अशी लाटायची नाही आहे, हलक्या हाताने वरवर आपल्याला अशी गोल फिरवत फिरवत चपाती लाटायची आहे. आणि सगळ्यात जास्त मेन फोकस आपल्याला कडांवर करायचा आहे, जेणेकरून मध्ये साईडला व्यवस्थित आपली क-, जी चपाती आहे ना ती एकसारखी लाटून होईल. जास्त आपण मध्ये लाटली तर ती मध्ये मऊ होते आणि साईडच्या कडा थोड्याशा जाड राहतात. तर आपल्याला असं साईडला मी जसं दाखवते ना त्या पद्धतीने चपाती लाटून घ्या. आता बघा व्यवस्थित अशी चपाती लाटून झाली, एकसारखी आपली चपाती लाटून होतीये. आता या सगळ्या जे चपाती आहेत ना तुम्हाला दाखवायच्या आहेत एकत्र, म्हणून मी पहिले लाटून घेतेय आणि नंतर व्यवस्थित असं भाजून घेतेय. तर बघा दुसरी चपाती देखील हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. आता मला खूप सवय झाली आहे त्याच्यामुळे मी पटापट करतेय. आता बघा फक्त मी कडांवर जास्त फोकस करते लाटण्याचा, जेणेकरून चपाती आपली मोठी पण होते आणि व्यवस्थित अशी लाटल्या जाते.
आता तुम्हाला जी साईज दिसतीये ना त्या साईजमध्ये मी चपात्या बनवून घेते. अगदीच आपल्याला चपाती ना पातळ लाटायची नाही आहे. पातळ आपण चपाती जेव्हा लाटायला जातो ना मग ती चपाती कडक होते, म्हणून थोडीशी अशी आपल्याला जी आहे ना चपाती जाडसर ठेवायची आहे, अगदीच पातळ लाटायची नाही आहे. तर बघा तुम्हाला मी दाखवते कडेने की सा म्हणजे साधारणतः आपल्याला चपाती ही कशी लाटायची आहे. तर व्यवस्थित अशी ही पूर्ण चपाती आपली लाटून झाली की बघा तुम्हाला मी दाखवते. एवढा थिकनेस आपल्या चपातीचा असला पाहिजे, म्हणजे अगदीच पातळ आणि अगदीच जाडी नाही झाली आहे, व्यवस्थित अशी मीडियम झाली आहे. आता काय करायचं आहे, चपाती कधी पण तव्यावर टाकण्याच्या अगोदर पहिली चपाती आपण तव्यावर टाकतो ना तर संपूर्ण तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे एका चमच्याच्या साहाय्याने आणि मग आपल्याला चपाती या तव्यावर टाकायची आहे, जेणेकरून आपली चपाती खाली चिटकणार नाही. अगदी पहिली चपाती जरी असेल तरी Tamm फुगते आणि मऊ लुसलुशीत होते. तर बघा चपाती आपली टाकून झाली की लगेच त्याला आपल्याला टर्न करून घ्यायची नाही आहे, एक काही सेकंद आपल्याला एका साईडला ही चपाती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा एका साईडला व्यवस्थित अशी भाजून झाली की मग या चपातीला मी टर्न केलेलं आहे. आता बघा जशी ही चपाती टर्न केली की लगेच चपाती जी आपली आहे ना ती फुगायला लागते. अगदी पहिली चपाती असू द्या किंवा तुमची सगळ्यात मागची चपाती असू द्या, ती व्यवस्थितच अशी आपली फुगणार आहे. तर बघा चपाती अशी फुगली की मी लगेच याला तेल लावून घेते. सारखं सारखं चपाती आपल्याला ट्विस्ट करत राहायचं नाही आहे. आता व्यवस्थित अशी चपाती फुगली की मग याला आपण परत टर्न करून घेऊयात. आता बघा दुसऱ्या साईडला पण आपण मस्त तेल लावून घेऊयात. बघा एका साईडने याची कडा मोकळी होतीये, पण त्याच्या अगोदरच आपली चपाती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. समजा तुम्हाला असं वाटतंय की कडेने चपाती थोडीशी कच्ची राहतीये किंवा काय, तर मी जसं दाखवतीये ना त्या पद्धतीने चपाती अशी भाजून घ्या. बघा आपली पहिली चपाती मस्त अशी आपली झालेली आहे, मऊ लुसलुशीत Tamm फुगलेली चपाती झाली आहे. आता आपण ही चपाती काढून घेणार आहोत आणि लगेच दुसरी चपाती टाकूयात. आता सेम आपल्याला ही चपाती पण एका साईडला व्यवस्थित अशी होऊ द्यायची आहे. एका साईडने चपाती छान भाजल्या गेली की लगेच आपण या चपातीला टर्न करून घेणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला स्टेप्स सांगितलेल्या आहेत स्टेप बाय स्टेप तसंच फॉलो करा आणि या पद्धतीने तुम्ही चपाती बनवा. खूप मस्त अशा चपाती होतील, Tamm फुगतील, मऊ लुसलुशीत होतील आणि तुमचा कॉन्फिडन्स अजून जास्त बूस्ट होईल. तर पहिल्यांदाच तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका हां.
मी या अगोदर देखील आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जाऊन बघू शकता. त्या रेसिपी पण तुम्ही घरी ट्राय करू शकतात, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तर बघा आपली चपाती व्यवस्थित मस्त Tamm फुगली आहे. आता याला तेल लावून झालं की आपण चपातीला भाजून घेऊयात. आता प्रत्येक चपाती तुम्हाला दाखवली असती पण वेळ खूप जास्त गेला असता, त्याच्यामुळे मी फक्त दोन किंवा तीनच चपाती इथं भाजताना दाखवल्या. तर बघा कुठलीही प्रोसेस फॉलो करा, मी ज्या पद्धतीने सांगितले त्यापैकी तुमची चपाती अशीच मस्त होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमुळे थोडी जरी तुम्हाला हेल्प झाली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. समजा तुम्हाला व्हिडिओबद्दल काही फीडबॅक असतील, प्रतिक्रिया असतील तरी पण मला कळवा, मी त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुमच्यापैकी जर कोणी नवीन शिकणारे असतील किंवा कोण नवीन शिकतायत आणि तुम्हाला चपाती कशी बनवायची आहे त्यांना जर व्यवस्थित सहजरित्या सांगायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ही आपली तिसरी चपाती आहे. जे मी तीन प्रकार तुम्हाला दाखवलेले सुरुवातीला, त्या तीन प्रकारच्या ज्या चपात्या आहेत ना त्या मी इथं भाजून दाखवलेल्या आहेत. कुठलाही प्रकार करा, चपाती अशीच होणार आहे मस्त. फक्त आपल्याला भाजताना काळजी घ्यायची आहे की चपाती आपण जेव्हा तव्यावर टाकतो तेव्हा एका साईडला ती थोडीशी भाजू द्यायची आहे, त्याच्यानंतर चपातीला ट्विस्ट करायचं आहे. तर व्यवस्थित एका साईडला भाजल्या गेली की चपाती आपली मस्त अशी होते. तर बघा ही देखील चपाती आपली छान फुगलेली आहे. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ बघत राहा. बाय.